गडे हो. छत्रपती शिवाजीचं नाव घेतात, शिवाजी महाराजांचं, आणि आपल्याच लोकांवर हल्ले करतात. मागच्या ऑगस्ट सप्टेंबर 2 महिने मला शिव्या देत होता हा तिथला नवा नेता. मी काही केलं बोललो नाही, पण बीडला त्याने आमदारांची घरं जाळली, ओबीसी कार्यकर्त्यांचे हॉटेल जाळले, हल्ले केले, त्यांच्या बायका मुलांचे जीव धोक्यात घातले, राख रांगोळी केली त्यांच्या घराची. त्यावेळेला chhagan bhujbal तिथे गेला आणि जायच्या अगोदर आणि गेला आणि सांगितलं, आता chhagan bhujbal गप्प बसणार नाही, तुम्ही अशा रीतीने जे ओबीसीना आणि या सगळ्या लोकांना वेठीस धरू शकत नाही, त्यांची घरं दारं जाळण्याचा काय अधिकार आहे तुम्हाला? chhagan bhujbal तिथे गेला. अंबडच्या लोकांनी आले, भुजबळ साहेब मिटिंग घ्यायची कुठे? या नव्या नवा जो नेता आहे ना त्यांच्या अड्ड्यामध्येच जवळच. म्हटलं येतो. 16 तारखेला राजीनामा दिला मंत्रिपदाचा आणि 17 तारखेला अंबडला लाखो लोकांची जाहीर सभा घेतली. मी मग सांगितलं, मंत्री आमदार हे सगळं नंतर, पहिल्यांदा हा महाराष्ट्र वाचवला पाहिजे. आणि हा महाराष्ट्र सगळ्यांचा, कारण महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले. हा मराठा विना राष्ट्र, मराठा म्हणजे आपण सगळे, मराठा विना राष्ट्र गाडा न चाले. खरा वीर वैरी पराधीनतेचा महाराष्ट्र आधार या भारताचा. हा महाराष्ट्र असा लोळापांगळा होऊन जाईल. गावागावातून हल्ले होत आहेत, आमच्या नाभिक बांधवांच्या दुकानावर हल्ले होतात, लहान लहान मुलांची डोकी फोडली जात आहे, अनेक वेळा त्यांच्या तक्रारी घेतल्या जात नाहीत. रात्री 12 वाजता SP ला फोन कर, याला फोन कर, काय चाललं, कशासाठी? तुम्हाला आरक्षण पाहिजे, जे काही कायद्याने आहे ते घ्या. आम्ही काही मागतच नाही. आम्ही सांगितलं आमच्या आरक्षणाला धक्का लागू नका, आम्ही काही मागत नाही, त्यांना वेगळं आरक्षण द्या. खरं म्हणजे इथं मराठा समाज, तिथे पटेल, पाटीदार, अमका तिकडे जाट, ह्या सगळ्यांची मागणी होती ओबीसी मध्ये. पण मोदी साहेबांनी 10% EWS म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागासांना आरक्षण दिलं. वरची सगळी आंदोलनं बंद. महाराष्ट्रामध्ये सुद्धा 10% 8.5% मराठा समाजाच्या लोकांना आरक्षण मिळालं, त्याचा फायदा त्यांनी घेतला. अरे तुम्ही हेही घेतलं.
कुणबी म्हणून इकडेही तुम्ही येऊन राहिले, परत मराठा आरक्षण पण तुम्हाला पाहिजे. अगोदर म्हणाले नोंदी आहेत तिकडे तेलंगणामध्ये. आम्ही म्हटलं बा ठीक आहे, खरं असेल तर घ्या कुणबी. मग म्हटलं सगळा मराठवाड्यालाच घ्या, सगळा मराठवाड्यात मराठा, त्यांना ओबीसी दाखले द्या, कुणबी द्या. मग महाराष्ट्रातल्या लोकांना द्या. अरे सगळ्यांनाच कुणबी व्हायचं, मग या महाराष्ट्रामध्ये मराठा राहणार आहे का नाही? तर सगळा मराठा संपणार आहे. काय विचार आहे? बरं कुणबी व्हायचं आणि परत सांगत आम्ही मराठा, आम्ही मराठा. ते एका जातीसाठी लढतात, ते खरं आहे, ते एकटेच भाषण करतात. आमच्याकडे अनेक लोक भाषण करतात, काय करणार? माझ्याकडे 334 जाती आहे, प्रत्येक जातीच्या माणसाला मला प्राधान्य द्यावं लागतं. प्रत्येक जातीचा लीडर येऊन बोलतो आणि त्याचं ऐकावं. आम्ही सगळे एक आहोत. मी एका जातीचं प्रतिनिधित्व आम्ही करत नाही, आम्ही संपूर्ण वर्गाचं प्रतिनिधित्व करतो. ओबीसी वर्गाचं आम्ही प्रतिनिधित्व करतो.